नमस्कार, Tarun Bharat न्यूजच्या कोकणच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया गोवा राज्यातील घडामोडी. कोरोना महामारीच्या काळात सामाजिक अंतर राखण्यासाठी खासगी बसवाल्यांना पन्नास टक्के प्रवासी क्षमतेसह वाहतूक करावी लागल्याने त्यांना प्रचंड नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. सदर परिस्थिती आजही कायम असून खासगी बस मालकांवर अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत पारंपरिक व्यवसाय राखून ठेवण्याचे शिवधनुष्य पेलावे लागत आहे. त्यामुळे सरकारने बस मालकांना देऊ केलेली इंधन व विम्यावर अनुदान आणि जुन्या बसच्या जागी नवीन बससाठीची योजना पुनर्जीवित करावी अशी मागणी प्रवासी बस मालकांनी केली आहे. गोवा फॉरवर्ड पक्ष आणि आमदार विजय सरदेसाई हा गोव्याला लागलेला एक व्हायरस आहे. त्यांची अवस्था सध्या पाण्याबाहेर फेकलेल्या माशाप्रमाणे झाली आहे. त्यामुळे ते तडफडत असून त्याच तणावातून ते काहीही वक्तव्य करत सुटले आहेत. त्यांनी आपल्याला राजकारण शिकवू नये. त्यांच्या सर्वच्या सर्व भानगडी जनतेसमोर आणण्यास आपण मागे पाहणार नाही, असा इशारा मांद्रेचे आमदार दयानंद सोपटे यांनी आज मांद्रे येथे पत्रकार परिषदेत दिला. यावेळी मांद्रे भाजप मंडळ अध्यक्ष तुळशीदास गावस, गोवा भाजप अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष सिद्धेश पेडणेकर, मांद्रे मतदारसंघाचे भाजप उपाध्यक्ष अनंत गडेकर आदी उपस्थित होते. गोमंतक लोकसेवा ट्रस्ट संचालित रुग्णसेवा केंद्राचे उद्घाटन नुकतेच कासारवर्णे येथे संस्थेचे अध्यक्ष अवधूत स्वार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष दत्ता खोलकर, सदस्य अशोक पावसकर, पांडुरंग वझे, गोमंतक पेडणे समितीचे अध्यक्ष तुळशीदास गावस, धारगळ पंच सदस्य भूषण नाईक, मुख्याध्यापक राजू बोंद्रे, माजी मुख्याध्यापक दयानंद मांद्रेकर, भिकाजी पालयेकर, मुकुंद सडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. अँटी करप्शन फाउंडेशन आणि ह्युमन राईट्स इंटरनॅशनल फेडरेशन या बिगर सरकारी संस्थेतर्फे गोवा राज्यात उत्कृष्ट कार्य बजावल्याबद्दल बोर्डे डिचोली येथील प्रशांत दिलीप बोर्डेकर यांचा विशेष राष्ट्रीय स्टार आयकॉन पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हरियाणा येथे हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला फिल्मस्टार रझा मुराद, संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष नरेंद्र अरोरा व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. विविध प्रकारचे दाखले मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अनेक समस्या निर्माण होतात. याची गंभीर दखल घेऊन केंद्र सरकारने सी एस सी केंद्र स्थापन करून त्यामार्फत विविध दाखले उपलब्ध करण्याची सोय केली आहे. या अंतर्गत वाळपई येथे सी एस सी केंद्राचे उद्घाटन आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या हस्ते करण्यात आले. राणे कॉम्प्लेक्स या इमारतीमध्ये पराग खाडीलकर यांनी या केंद्राची सुविधा निर्माण केली आहे. साखळी मतदारसंघातील सुर्ला ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी घाडीवाडा सुर्ला येथील पंचसदस्य चंद्रकांत घाडी यांची बिनविरोध निवड झाली. कृष्णा बायेकर यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. यावेळी उपसरपंच अनिता कुंडईकर, पंचसदस्य कृष्णा बायेकर, प्रशांत गावकर, महेंद्र शिरोडकर, भोला खोडगिणकर, वनिता घाडी, सुरेखा खोडगिणकर यांची उपस्थिती होती.
परमपूज्य कालिकानंद तीर्थ स्वामी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास ब्रह्मलीन झाले. पूर्वाश्रमीचे बगारामदेव मोरया गोसावींचे वंशज व गुळवणी महाराजांचे ते शिष्य होते. काही काळ ते महाराजांच्या सेवेतही होते. महाराजांबरोबर अनेक तीर्थयात्राही त्यांनी केल्या. त्यांना संन्यास दीक्षा परमपूज्य विमलानंद तीर्थ स्वामींनी वाराणसी येथे दिली. पुंडलिकनगर पर्वरी येथील लोकनाथ तीर्थ मठातील पादुकांची स्थापना त्यांच्या हस्ते झाली होती. आता पाहूयात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घडामोडी. कोकणातील तरुणांनी आपली वेगळी ओळख, वेगळे अस्तित्व निर्माण करून दाखवण्याचा असे कथानक असलेला वेंगुर्ले तालुक्यातील बीच, मंदिरे, शाळा, कॉलेज, दशावतार, शेती, बागायती आणि मासेमारी म्हणजे स्थानिक भौगोलिकतेचे ऐंशी टक्के चित्रीकरण असलेला सिनेकथा कीर्तन फिल्म प्रोडक्शन हाऊसचे संचालक अमरजीत आमले निर्मित कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमाचा प्रीमियर शो एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये वेंगुर्ल्यात होणार आहे. कुर्ला टू वेंगुर्ला हा सिनेमा एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये एकाच वेळी सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. Film and Television Institute of India म्हणजेच एफ टी आय आयच्या परीक्षेसाठी कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमातील वेंगुर्ल्यातील कलाकार अमय पुनाळेकर व श्रीकृष्ण हळदणकर या दोन कलाकारांची निवड झाली आहे. आदर्श शाळा म्हणून विकसित करण्याच्या शासनाने जाहीर केलेल्या यादीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाच शाळांची वर्णी लागली आहे. जामसंडे नंबर एक, खारेपाटण शाळा नंबर एक, पावशी शाळा नंबर एक, आचरा नंबर एक व जिल्हा परिषद केंद्रशाळा साटेली बेडशी या शाळांचा यामध्ये समावेश आहे. स्पर्धात्मक युगातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आवश्यक असणारे क्रीडा, भाषण, लेखन, अभिनय, गायन व अन्य विषयांमध्ये प्रावीण्य मिळवून देणारे नेतृत्वगुण या शाळांमधील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमधून विकसित केले जाणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील संयमी व सुसंस्कृत नेते आहेत. गेल्या पंधरा वर्षात शिवसेना सोडल्यानंतर नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर असंख्य वेळा त्यांचे नाव घेऊन टीका केली, परंतु ठाकरेंनी चुकूनही राणेंच्या नावाचा उल्लेख केला नाही. दसरा मेळाव्याच्या भाषणातही ठाकरेंनी राणे आणि त्यांच्या मुलांचा उल्लेख टाळला होता. मात्र शिवसेना पक्षप्रमुखांनी दिलेले विशेषण आपल्याला चपखल बसते हे राणेंच्या लक्षात आल्याने त्यांनी ठाकरेंनी उडवलेली टोपी स्वतःहून झेलली आणि आपल्या डोक्यावर घालून घेतली, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी प्रसिद्धीपत्रकातून केली आहे. कोरोना काळात देणगीदारांकडून येणारा मदतीचा ओघ मंदावल्याने अणाव येथील आनंदाश्रय वृद्धाश्रमातील वृद्धांसाठी लागणारी औषधे, वीज बिल आणि आश्रमात काम करणाऱ्या सेवेकऱ्यांच्या वेतनासाठी आर्थिक ओढाताण करावी लागत आहे. तरी समाजातील दात्यांनी सेवाभावी तत्वावर निराधार वृद्धांसाठी मोफत चालवले जाणाऱ्या सदर आश्रमासाठी तात्काळ आर्थिक मदतीचा हात पुढे करावा, असे आवाहन या वृद्धाश्रमातर्फे करण्यात आले आहे.
अणाव येथील आनंदाश्रयात सद्यस्थितीत चौतीस वृद्ध आहेत. चाळीस लाभार्थी क्षमता असलेल्या या आश्रमात सद्यस्थितीत कोरोनामुळे नवीन लाभार्थ्यांना प्रवेश देणे थांबविण्यात आले आहे. कविवर्य वसंत सावंत यांनी तळकोकणात साहित्य चळवळीच्या अनुषंगाने पहिल्या सुरू केलेल्या सिंधुदुर्ग साहित्य संघाचे एकोणपन्नासावे कोजागरी कविसंमेलन एक नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात ते आठ तीस या वेळेत सिंधुदुर्ग साहित्य संघ आणि नाथ पै सेवांगण मालवण यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन आयोजित करण्यात आले आहे. संमेलनाच्या अध्यक्षपदी कवी आणि नामवंत समीक्षक नितीन रिंढे यांची निवड करण्यात आली आहे. कविवर्य वसंत सावंत यांनी त्यावेळच्या दक्षिण कोकणातील कवींना साहित्य मंच मिळावा म्हणून सिंधुदुर्ग साहित्य संघाची स्थापना केली. त्याला आता पुढील वर्षी पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. या वर्षीचे हे एकोणपन्नासावे कोजागरी संमेलन आहे. आता पाहूयात रत्नागिरी जिल्ह्यातील घडामोडी. वारंवार सूचना करूनही तपासणीकरिता रेल्वे वेळेच्या पूर्वी स्थानकात उपस्थित न राहणाऱ्या प्रवाशांच्या बाबतीत कोकण रेल्वे आता कडक पावले उचलणार आहे. आज मंगळवारपासून उशिरा आल्याने तपासणी न होणाऱ्या प्रवाशांच्या रेल्वेतील प्रवेशात अडचणी येणार आहेत. कोविडचा धोका पूर्णतः टळलेला नाही. या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे सर्व स्थानकावर प्रवाशांची प्रवासापूर्वी आरोग्य व अन्य तपासणी करत आहे. मात्र काही ठराविक प्रवासी ऐनवेळी स्थानकात दाखल होत असल्याने रेल्वे सुटण्याच्या वेळी गोंधळाची स्थिती निर्माण होते. आता अशा प्रवाशांच्या बाबतीत कठोर धोरण अवलंबले जाणार असल्याने ऐनवेळी येणाऱ्या प्रवाशांना ट्रेनच्या बाहेर राहावे लागण्याची भीती आहे. मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकाचे संयुक्त पंचनामे पूर्णत्वास गेले असून चिपळूण तालुक्यात जवळपास एक हजार तीनशे छत्तीस पूर्णांक एकाहत्तर हेक्टरवरील शेतीपीक उद्ध्वस्त झाले आहे. यात भात शेतीचे अधिक प्रमाण असून त्यापाठोपाठ नाचणीचा देखील समावेश आहे. शेती नुकसानीचे पंचनामे अहवाल कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले जाणार आहेत. दरम्यान पंचनामे पूर्ण झाले तरी नुकसान भरपाई केव्हा मिळणार याची प्रतीक्षा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. मिरकरवाडा बंदरात दोन पर्ससीन नौकांना मंगळवारी सुमारे आठ ते नऊ टन कोकेरी माशांची बंपर लॉटरी लागली आहे. सुमारे पंधरा ते वीस किलोचा एक नग असलेला हा मासा शंभर ते दीडशे रुपये प्रति किलोने विकला गेला. मात्र हे घबाड पकडणाऱ्या दोनही नौकांजवळ पर्ससीन मासेमारीचा परवाना नसल्याची माहिती मच्छीमारांनी दिली. त्यामुळे पारंपरिक पर्ससीनच्या संघर्षात पारंपरिक मच्छीमार उपाशी तर पर्ससीन तुपाशी असल्याची परिस्थिती पुन्हा समोर आली आहे. यामुळे विनापरवाना मासेमारी करणाऱ्या नौकांवर कारवाई करण्याची मागणी पारंपरिक मच्छीमारांनी केली आहे. मंडणगड पंचायत समितीच्या सभापतीपदी शिवसेनेच्या स्नेहल सकपाळ तर उपसभापतीपदी प्रणाली चिले यांची निवड झाली. पंचायत समितीच्या जिजामाता सभागृहात मंगळवारी ही निवड प्रक्रिया पीठासीन अधिकारी शरद पवार यांच्या अधिपत्याखाली घेण्यात आली. पंचायत समितीत चारपैकी तीन सदस्य शिवसेनेचे तर एक राष्ट्रवादीचा आहे. सभापती व उपसभापती पदासाठी प्रत्येकी एकच अर्ज दाखल झाला, त्यामुळे ही निवड बिनविरोध झाली. यावेळी तहसीलदार नारायण वेंगुर्लेकर, गटविकास अधिकारी आर एम दिघे उपस्थित होते.
चिपळूण शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाचे काम करणाऱ्या कंत्राटदाराचे करारपत्र रद्द करत त्याची सुरक्षा अनामत रक्कम जप्त करण्याचा व त्यास काळ्या यादीमध्ये टाकण्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यात आला आहे. ठेकेदाराने दोन दिवसात काम सुरू करण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती विभाग नियंत्रकांनी शिवसेना तालुका प्रमुख संदीप सावंत यांना दिली. मात्र जोपर्यंत काम प्रत्यक्ष सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका सावंत यांनी घेतली आहे. येथील एस टी बसस्थानकाच्या ठप्प झालेल्या कामासंदर्भात शिवसेना तालुका प्रमुख सावंत यांनी एकोणतीस ऑक्टोबर रोजी अधिकारी आणि ठेकेदार यांचे श्राद्ध आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर एस टी प्रशासन गडबडून गेले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद. शुभरात्री.
सबस्क्राईब करा Tarun Bharat News चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.